Punjab च्या Jalandhar मधील Kangniwal गावात पाककडून हल्ला झाला. हल्ल्यानंतर ड्रोनचे काही भाग जप्त करण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा Pakistan च्या कुरापती सुरू आहेत. नागरी वस्त्यांवरती हल्ला करण्याचा जो पद्धत आहे Pakistan ची ती अद्याप सुरू आहे. Punjab च्या Jalandhar मधील Kangniwal गावात हा हल्ला झाला.
हे ड्रोनचे अवशेष आहेत जे आता हस्तगत केले जातील. सतीश ढगे सर, हे ड्रोनचे अवशेष मला वाटतं फौज आता ताब्यामध्ये घेईल, तर याच्यावरून काही फ्रिक्वेन्सीज बॅकट्रॅक करणं शक्य असतं का? काही इंटेलिजन्स यावरून मिळू शकते का?
मी मध्ये कनेक्ट नव्हतो, प्लीज तुम्ही रिपीट करू शकता प्रश्न?
ढगे सर, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
आता पोहोचतोय, प्लीज.
हा, हे जे अशा प्रकारे ड्रोनचे अवशेष आपण आपल्याला सापडलेले आहेत, आपण हे ताब्यात घेऊ, त्याचा कदाचित मला वाटतं पुढे तपास सुद्धा होईल, तर त्याच्यावरनं काही फ्रिक्वेन्सीज बॅकट्रॅक करणं किंवा इतर काही इंटेलिजन्स यावरनं मिळू शकते का?
नक्कीच मिळू शकतो. आणि म्हणजे कालचंच मी उदाहरण त्या ठिकाणी देईल की अमृतसरच्या परिसरामध्ये एक मिसाईल जे आहे त्याला आपण इंटरसेप्ट केलं आणि ते खाली पडलं. मग ते मिसाईल खाली पडल्यानंतर त्याचे अवशेष आपण गोळा केले. मग हे मिसाईलच्या संबंधित असो किंवा ड्रोनच्या संबंधित त्या ठिकाणी असो. आता ह्या मिसाईलशी संबंधित प्राथमिक अहवाल फॉरेन्सिक अनालिसिस केल्यानंतर असं त्या ठिकाणी येतंय की ती P L fifteen Chinese missile सुद्धा त्या ठिकाणी असू शकते. त्याच प्रकारे हे ड्रोनचे सुद्धा जे अवशेष त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहेत, एक त्या एकूणच बनावटीवरून हे लक्षात येतं की हे कुठल्या बनावटीचं आहे, चायनीज बनावटीचं आहे का इराणनं त्या ठिकाणी दिलेलं आहे, तुर्कीनं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यामधलं जर आपल्याला संपूर्ण अवशेष, सगळेच्या सगळे अवशेष जर प्राप्त झाले तर त्यातला काही डेटा, त्या सिग्नल्सच्या रिलेटेड डेटा, नॅव्हिगेशनल डेटाच्या आधारावर आपल्याला जे आहे त्याला बॅकट्रॅक सुद्धा करता येऊ शकतं. सगळ्याच केसेसमध्ये हे पॉसिबल होणार नाही, पण सगळेच अवशेष मिळाले आणि मुख्यतः अशा प्रकारची सिस्टम जर आपल्याला मिळाली तर नक्कीच महत्त्वाचा डेटा आपल्याला बॅकट्रॅक करून मिळवता येऊ शकतो.